नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग मालिकेच्या उद्याच्या भागात सुभेदारांच्या घरी मधुभाऊंना अटक करण्यासाठी पोलीस येऊन धडकतात. पोलीस मधुभाऊंना आणखी एका मर्डरसाठी अटक करायला आलेले आहेत. आत्ताच थोड्या वेळापूर्वी सायलीने सगळ्यांची मनं जिंकली होती, पण पोलीस प्रकरणामुळे पूर्णा आजी आणि कल्पना पुन्हा सायलीचा रागराग करणार का? त्यात प्रिया आहे आगीत तेल ओतायला. अर्जुन पोलिसांना थोडा वेळ थांबण्याची विनंती करतो, पण इन्स्पेक्टर ऐकत नाही. तोपर्यंत चैतन्य मधुभाऊंची अटकपूर्व जामिनाची ऑर्डर घेऊन येतो. त्यामुळे मधुभाऊंना अटक तरी होणार नाही, पण त्यांच्यावर आणखी एका खुनाचा ठपका लागलेला आहे. यामागे कोणाचा हात असेल, दामिनीचा की महिपतचा? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.